पाथरीत उपविभागीय अधिकारी कार्यालयावर विविध मागण्यांसाठी लाल सेनेचा मोर्चा. पाथरी शहरात 4 जुलै 2024 गुरुवार रोजी लाल सेनेच्या वतीने गायरानधारक व दलितांचा मोर्चा उपविभागीय कार्यालय पाथरीवर धडकला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून मोर्चेची सुरुवात करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब पुतळा परिसरात अनेक मान्यवरांची भाषणे झाली. त्यात आमदार बाबाजानी दुर्राणी म्हणाले की गायरान जमिनीचा प्रश्न मार्गी लावल्याशिवाय गप्प बसणार नाही, असे बोलत भविष्यात आगामी विधानसभा निवडणूक लढवण्याची त्यांनी इच्छा प्रकट केली.
मी आपल्याला सांगतो की निश्चितपणे तुमचा प्रश्न बाबाजानी मार्गी लागल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढंच या निमित्ताने आपल्याला गवाही देतो. कारण की तुमच्या ताब्यात जमीन आहे, तुम्ही जमीन कसता, मग नाव लावायला काय हरकत आहे? कारण की बरेच गोष्टीमध्ये शासनाचे फार जास्त काठी आहे आणि जे अटीमुळं गोरगरीब लोकांना त्या ठिकाणी पतपुरवठा असेल, अण्णाभाऊ साठेचा पतपुरवठा असेल किंवा मौलाना आझाद पतपुरवठा असेल, जे शासनाची योजना आहे गोरगरिबाला देण्यासाठी, ते योजनेमध्ये बरेच लोक बसत नाही. आणि मी एक गोष्ट या ठिकाणी आवर्जून सांगतो, मौलाना आझाद फायनान्स कॉर्पोरेशन आणि अण्णाभाऊ साठे महामंडळ 15 लाखापर्यंत जर आपल्याला पतपुरवठा, कर्ज पुरवठा करायचा असेल तर त्याच्यामध्ये शासनाची गॅरंटीची हमी नसली पाहिजे. कारण की सर्वसामान्य माणसाला एवढं मोठं म्हणजे येईल कसं विचार. चांगला माणूस त्या ठिकाणी कर्ज मागायला कसं येईल? हे गरीब समाजासाठी, गरीब लोकांसाठी तुम्ही काढलेली योजना आहे, त्याच्यासाठी तुम्ही घातक अटी त्या ठिकाणी काढून टाकावा, असं प्रकारचं नियोजन भविष्यामध्ये आम्ही केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. आणि गणपत भिसे आणि त्याच्या सर्व सहकार्याला मी मनापासून धन्यवाद देतो, कारण की बराच वेळ वेळ झालेला आहे. अनेक वक्ते चांगले ह्या ठिकाणी बोलले, ते यांच्या मोरेचं भाषण मला आवडलं, गणपतरावच्या, आमचं विष्णू वैराळ. पण मग या ठिकाणी औचित्याचा मुद्दा म्हणत, विशेष उल्लेख म्हणत मी सभागृह मांडण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्याला सर्वांना विनंती करतो की येणाऱ्यामध्ये भविष्यातले निवडणूक आहे, त्याच्यामध्ये आपलं सर्वांचं सहकार्य, आपलं सर्वांची मदत माझी पाठीशी राहील, एवढंच हे निमित्ताने सांगतो आणि माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय भीम, जय लहुजी. धन्यवाद.
अनेक मान्यवरांच्या भाषणानंतर आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी झेंडी दाखवत मोर्चाची सुरुवात झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून ते मुख्य रस्त्याने मोर्चा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे पुतळ्याजवळ नेण्यात आला. तिथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून मोर्चा पाथरी उपविभागीय कार्यालयावर धडकला. कोण म्हणते देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही, असे नारेबाजी करत माननीय उपविभागीय अधिकारी शैलेशजी लाहोटी यांना निवेदन देण्यात आले. या मोर्चात लालसेनेचे संस्थापक अध्यक्ष गणपत भिसे, ज्ञानेश्वर मोरे, अशोक उबाडे, अविनाश मोरे, कोंडीबा जाधव, किशोर कांबळे, सिद्धांत भिसे, ॲडव्होकेट संदीप दात्रे, अशोक उफाडे, अश्रुबा उफाडे, दादाराव गवारे, नितेश भोरे, कारभारी कांबळे, ॲडव्होकेट राम वैराड व हजारो गायरानधारक उपस्थित होते.